धनंजय मुंडेंनी दोनदा नाही तीनदा भेट घेतली, मात्र मंत्रिपदाबद्दल कोणतीही चर्चा झाली नाही. मुख्यमंत्री फडणवीसांकडून धनंजय मुंडेंच्या संभाव्य मंत्रिपदाच्या चर्चांना पूर्णविराम. काँग्रेसने हिंदू दहशतवादाचं नरेटिव्ह तयार केलं तर उद्ध्वस्त झालं. मालेगाव स्फोटाच्या निकालावरती फडणवीसांची प्रतिक्रिया. सर्व हिंदूंना दहशतवादी ठरवण्यासाठी काँग्रेसचं षडयंत्र होतं, ते उद्ध्वस्त झाल्याचा फडणवीसांचा हल्लाबोल. मनसे अध्यक्ष raj thackeray आज बोरिवलीमध्ये मेळावा. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील पदाधिकाऱ्यांना raj thackeray केलं मार्गदर्शन. यावेळी निवडणुकीच्या कामाला लागा असा आदेशही दिला. प्रसारमाध्यमांसमोर कुणीही जाऊ नका, raj thackeray मनसेच्या शिबिरातनं पदाधिकाऱ्यांना आदेश. उद्या शेकापचा पनवेलमध्ये 78वा वर्धापन दिन, त्यानिमित्त raj thackeray आणि संजय राऊत एकाच मंचावर. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे उपस्थित राहतील. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चेअंतीच कोकाटेंचं खातं बदललं, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. तर बेशिस्त वागणाऱ्या मंत्र्यांवरती यापुढे कारवाई होणारच, फडणवीसांकडून स्पष्ट. माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी दिली आहे. कृषी खात्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल तसंच शेतीत नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यावरती भर देईन, कृषीमंत्री पदावरती दत्तात्रय भरणे यांची प्रतिक्रिया. शेतकऱ्यांची झाली आता खेळाडूंची उपेक्षा, पदकं नाही तर रम्मीकडूनच बक्षिसांची अपेक्षा, कोकाटेंच्या खातेपालटावरती अंबादास दानवेंची टीका. रमी राव यांचं अभिनंदन. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची एक्सपोस्ट. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय मिळो अथवा ना मिळो, मात्र महायुतीमधील मंत्र्यांच्या कलागुणांना नक्कीच चालना मिळते हे सिद्ध, असं टीकास्त्र. क्रीडा खात्याचं काम करताना कोकाटेंनी भूतकाळातील चुका टाळाव्यात, रोहित पवारांचा कोकाटेंना सल्ला. तर दत्ता भरणे शेतकऱ्यांना न्याय देतील आणि या खात्याला लागलेलं वादांचं ग्रहण दूर करतील, रोहित पवारांची अपेक्षा. 2 वर्षांनी कोकाटे 70 गाठतायत असं असताना त्यांना क्रीडा खातं देण्याचा उद्देश काय? सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा सवाल. कोकाटेंच्या खातेपालटावरती दमानियांची तीव्र नाराजी. सावली बारमधल्या ऑर्केस्ट्राचा परवाना योगेश कदमांनी परत केला, तर केवळ रेस्टो बार आणि हॉटेल परवाना ठेवल्याची माहिती. गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या आईच्या नावाने ऑर्केस्ट्राचा परवाना होता. पुण्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना कानपिचक्या, चौफुल्यावरती तडफडू नका, ढगात गोळी मारू नका अशा शब्दात आमदार शंकर मांडेंसमोरच अजित पवारांनी खडसावलं. दौंडचे माजी आमदार ramesh thorat हे पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. आज उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश पार पडेल. विधानसभा निवडणुकीच्या आधी ramesh thorat यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये जाहीरपणे तुम्हाला गद्दार म्हणणाऱ्या व्यक्तीला पक्षात प्रवेश का देताय? दौंड तालुक्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं अजित पवारांना पत्र. माजी आमदार ramesh thorat यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर पत्र. भाजपाचा प्रत्येक माजी आमदार आणि खासदार एक मंडल दत्तक घेऊन संघटनात्मक बांधणी करणार. बूथ स्तराच्या मोर्चे बांधणीवरती भाजपचा भर. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या अध्यक्षतेखाली माजी खासदार आमदारांची बैठक.
shiv sena प्रकरणावरती लवकरात लवकर सुनावणी शक्य नाही. shiv sena पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी. नाशिकमध्ये पती पत्नीच्या नात्याला काळीमा. पतीने गुंगीकारक औषध देऊन पत्नीला डान्स बारमध्ये नाचवलं तर अश्लील व्हिडिओ काढत व्हायरल करण्याची धमकी देत मारहाण केली. पत्नीला डान्स बारमध्ये नाचवल्याप्रकरणी पती आणि तिच्या 2 मित्रांवरती नाशिकच्या पंचवटी पोलिसात गुन्हा दाखल. दोघे फरार, पोलिसांचा शोध सुरू. परळीतल्या महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये विशेष पथकाकडून संशयित 10 ते 12 जणांची चौकशी, एका महिलेची चौकशी, तर फरार गोट्या कित्तेच्या अटकेसाठी 3 पथकं रवाना. पुण्याच्या रस्त्यांवरती असलेल्या खड्ड्यांमुळे एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू. औंध परिसरात राहुल हॉटेल समोरची घटना. गाडी घसरल्यामुळे आणि मागून आलेल्या कारने संबंधित व्यक्तीला चिरडल्यामुळे मृत्यू. नांदेडच्या शासकीय रुग्णालयामध्ये उंदरांचं साम्राज्य. उंदराने रुग्णांचे पाय कुरतडल्यानंतर आता महिला रुग्णाच्या अंगावरती उंदीर फिरत असल्याचा व्हिडिओ समोर. बुलढाण्याच्या खामगाव शहरातील मुख्य मार्गावरील दुकानाला भीषण आग. आगीचं कारण अजूनही अस्पष्ट. अग्निशमन दल आणि पोलिसांकडून घटनेची दखल. बारामती इंदापूर धावत्या एसटीमध्ये एकावरती कोयत्याने वार, समोरच्यावरती कोयत्याने वार करत स्वतःवरती सुद्धा वार करून घेतल्याची प्रवाशांची माहिती. Anil Ambani आंना ईडीचे समन्स. 5 ऑगस्टला नवी दिल्लीतल्या ईडी कार्यालयामध्ये हजर राहण्याचे आदेश. 17,000 कोटींच्या कथित कर्ज घोटाळ्याची चौकशी होणार. Anil Ambani च्या 35 ठिकाणांवरती ईडीने छापे टाकले होते. झिशान सिद्दीकी धमकी प्रकरणी एकाला अटक. 19 ते 21 दरम्यान झिशान सिद्दीकी यांना डी कंपनीच्या नावावरती धमकी देण्यात आलेली होती. धमकीचे ईमेल पाठवून 10 कोटींची मागणी केली होती. अकोल्यामध्ये पोलिसांकडून जुने शहरातल्या सोनटक्के भागात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगाराची पोलिसांनी धिंड काढली. गुन्हेगाराने कान पकडून नागरिकांची माफी मागितली. हिंगोलीच्या सेनगावमध्ये रेती माफियांचा महसूल पथकावरती हल्ला. महसूल पथकाने अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्पर पकडल्यानंतर कारवाईसाठी नेत असताना हल्ला झाला. सोलापुरातल्या खासगी शाळेमध्ये शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग. तक्रार करू नये म्हणून शिक्षकाने विद्यार्थिनीला धमकी दिली होती. आरोपी शिक्षकावरती गुन्हा दाखल. मालवाहू वाहनाने घरी परत येत असलेल्या एका व्यावसायिकासह चालकाला 6 सशस्त्र हल्लेखोरांनी लुटलं. दोघांना अटक, 4 जण फरार. जळगाव जिल्ह्यातल्या ड्रग्ज प्रकरणामध्ये आणखीन एक संशयित आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश. हाच आरोपी या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचा पोलिसांचा संशय. 40 गावातून पकडण्यात आलं होतं तब्बल 64 कोटी रुपये किमतीचं अफेटामाइन ड्रग. कालच्या मालेगाव बॉम्बस्फोट निकालाचा मालेगावातील जनजीवनावरती परिणाम नाही. जातीय सलोखा तसंच शांततेची परंपरा कायम राखत मालेगावकरांचं दैनंदिन जीवन सुरू.
मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याच्या निकालानंतर मालेगावमध्ये परिस्थिती सामान्य, मात्र खबरदारी म्हणून पोलिसांच्या 2 अतिरिक्त तुकड्या बंदोबस्तासाठी शहर परिसरात तैनात. गोंदियामध्ये ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी आमगाव पोलिसांकडून 65 अनधिकृत भोंग्यांवरती कारवाई. सर्व भोंग्यांवरची कारवाई दरम्यान धार्मिक स्थळांवरील पदाधिकाऱ्यांचंही सहकार्य. चिपळूण नगर परिषदेचं 22 लाखांचं बिल थकल्यामुळे महावितरणकडनं नगर परिषदेचा वीज पुरवठा खंडित, तर नगर परिषदेकडनं थकीत कराचं कारण देत सबस्टेशन सील, त्यामुळे सबस्टेशनमध्ये दुरुस्तीसाठी जाण्याचा मार्गच बंद. राज्यातल्या धरणांमध्ये 72% पाणीसाठा, मुंबईतल्या सातही तलावात 89% पाणीसाठा, कोकणातल्या धरणांमध्ये 85%, पश्चिम महाराष्ट्राच्या प्रमुख धरणात 82%, जायकवाडी धरणामध्ये 92% जलसाठा. गोंदियाच्या कवडीटोला ते मोहडे मार्गाची प्रचंड दुरवस्था, शालेय विद्यार्थ्यांना करावा लागतोय खड्डेमय मार्गाने प्रवास, तात्काळ नवीन रस्ता बांधून देण्याची ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांची मागणी. भंडाऱ्याच्या साकोलीमध्ये मुख्य तलाव पहाटेच्या सुमारास फुटला. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला होता, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज पहाटे हा तलाव फुटलाय. तलाव फुटण्याची शक्यता साकोलीचे माजी नगरसेवक मनीष कापगते यांनी आधीच व्यक्त केली होती. पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरण साखळीतील चारही धरणं भरली. खडकवासला धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू. केंद्रीय मंत्री nitin gadkari ंचा आज लोकमान्य टिळक पुरस्काराने सन्मान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते गडकरींना पुरस्कार प्रदान करणार. गणेशोत्सवासाठी कोकणात रेल्वेच्या 6 विशेष फेऱ्या. 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर दरम्यान विशेष गाड्या धावणार. 5 ऑगस्टपासून गाड्यांचं आरक्षण सुरू होईल. गणेशोत्सवामध्ये वंदे भारत आणि तेजस एक्सप्रेसमध्ये मिळणार उकडीचे मोदक, त्यामुळे श्रींच्या आगमनासाठी जाणाऱ्या प्रवाशांना वाटेतच प्रसाद मिळेल. जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये अजिंक्यपद मिळवणाऱ्या divya deshmukhचं आता वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकण्याचं लक्ष आहे. ती पोझिशन टिकवून ठेवणं आव्हानात्मक असल्याचीही तिने प्रतिक्रिया दिली आहे. तुळजाभवानी मंदिराच्या संवर्धनाचं काम कुठल्याही सुरक्षेविना सुरू, भाविकांना सोसावा लागतोय नाहक त्रास. मंदिराच्या शिळांची कापणी उघड्यावर सुरू आहे, त्यामुळे मंदिरात धुळीचं साम्राज्य आहे. राष्ट्रसेविका समितीच्या माजी संचालिका प्रमिलाताई मेंढेंच्या निधनानंतर आज त्यांच्या पार्थिवाचं देहदान करण्यात येणार आहे. RSSचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबळे, भैयाजी जोशी, स्मृती इराणींसह अनेकांनी घेतलं प्रमिलाताईंचं अंत्यदर्शन. ट्रम्प यांच्याकडनं डझनहून अधिक देशांवरती टॅरिफ बॉम्ब, त्यामुळे आशियाई बाजारामध्ये घसरण. जपानच्या शेअर मार्केटचा निर्देशांक 225 अंशांनी, दक्षिण कोरियाचा बाजार 3% आणि ऑस्ट्रेलियाचा शेअर बाजार सुद्धा 200 अंशांनी घसरला. आजपासून UPIचे नवे नियम, दिवसभरामध्ये केवळ 50 वेळा आपलं बँक बॅलन्स पाहता येणार आहे. सिस्टीमवरचा ताण कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय.
भारतामध्ये क्रेडिट कार्डचं पेमेंट वेळेवरती न करणाऱ्यांचंही प्रमाण वाढलंय आणि थकबाकी असलेल्या क्रेडिट कार्ड पेमेंटमध्ये एका वर्षामध्ये 44.34% वाढ झाली आहे. सौदी अरेबियामध्ये अम्युजमेंट पार्कमधला झोका आता अचानक तुटला आणि अपघातामध्ये 23 जण जखमी झाले, 3 जणांची प्रकृती गंभीर.